घाण कोणाकडे राहू नका कधीच, कर्ज कोणाचे काढू नका, हान कोणाचे बुडवू बी नका. चटणी भाकरी संग जेवण करा, पण कर्ज नका काढू. लाडकी बहीण, लाडका भाऊ यांना आपलं काहीच होणार नाही गड्यानो. 1,500-2,000 महिन्यावर नका बसू. शेतकऱ्याच्या कापसाला जर 15,000 भाव राहिला आणि उसाला 4,000-4,500 जर राहिला तर शेतकऱ्याच्या घराला सोन्याचं दार येईल. फुकटचं नकोच आपल्याला, आपल्याला कष्टाचंच द्या, पण ते चांगली किंमत द्या. आम्हाला कष्टाचंच द्या, पण चांगली किंमत द्या रे. राब राब राबतोय तो, कष्ट करतोय, फाटकी बनेल घालतोय, रात्री अपरात्री दारे मोडायला जातोय, त्याच्या पिकाला भाव चांगला द्या, मग ही बाकीची भीक द्यायची काही गरज लागणार नाही गड्या त्याला. शाश्वत तुम्हाला तुमच्या पिकाला भाव पाहिजे. कृषी प्रधान देश आहे, म्हणून त्याच्या पिकाला रास्त भाव गरजेचा आहे. चला, शाहिस्ते खान पुण्यामध्ये लाल महालामध्ये येऊन बसलेला आहे आणि शिवबाराजांनी माणसं पाठवली, हेर पाठवले. चला, हेर पाठवले, कोण कुठं आहे काय सगळं बघून यायचं. खान कुठं झोपतो, कुठं खानाची कुठले माणसं कुठं आहेत याची सर्व इत्थंभूत माहिती काढण्यासाठी हेरांना पाठवलं. हेर माहिती घेऊन आले. राज राज खानाची यथोचित माहिती मिळाली आहे. त्याला संपवण्यासाठी एक 1.25 लाखाचं सैन्य त्याचं जवळपास, लाख 1.25 लाखाचं. त्याला संपवण्यासाठी नेताजी सोबत 1000 माणसं दिले, मोरोपंतासोबत 1000 माणसं दिले आणि 2000 लोकांच्या दोन तुकड्या केल्या. खानाची माणसं किती आहेत? खानाची माणसं किती आहेत? मी जाऊ का घरला? 1.25 लाख. आणि शिवबाराजाने माणसं किती पाठवली आता? 2000. असंच आहे शिवबाराजांचं. अफजल खानाला मारताना मोजकेच लोक सोबत. अफजल खानाचं सैन्य 0.75 लाख, यांचं मुठभर सैन्य. पन्हाळ्यात पण असंच थोडेच माणसं, त्यांचे 55,000, 50-55 हजारच्या आसपास होतं. माणसं कमीच हो. राजा डोक्याला लढला, ताकद कुठे बी दाखवायची नाही. जिथं अक्कल संपून जाते ना तिथं ताकद कामाला येते. आपल्याला अक्कल आहे, ताकद नाही दाखवायची.
एवढी मोठी सगळी फौज आहे, खानाची 1.25 लाखाची फौज आहे. 2000च्या दोन तुकड्या केल्या, एक 700 लोकांची तुकडी केली. तिसऱ्या ठिकाणी 700 लोकांचा जमाव तयार ठेवला. एक तुकडी कात्रजच्या घाटामध्ये ठेवली आणि दुसरे 600 मावळे गडाच्या पायथ्याला म्हणजे सिंहगडाच्या पायथ्याला सज्ज ठेवले. असा परफेक्ट नियोजन शाहिस्ते खानाला मारण्याचं केलं. आणि खानाला मारायला जायचं कसं? खानाला मारायला जायचं म्हटल्यावर गनिमी काव्यानं जावं लागेल. त्याचे 1.25 लाख लोक आहेत, आपले 2-4 हजाराने काय होणार आहे? पण खान एवढा हुशार नाहीच, तो बुद्धू आहे. लेकरबाळा घेऊन आलतं ते मोहिमेवर, पोराला घेऊन आलतं, जणू फिरायला आला इकडं. 1.25 लाखाची फौज, 3-4 हजार लोक. अन शिवबाराजानं ठरवलं असं जायचं नाही, पुण्यात कुणाचं तरी लग्न काढू आपण. त्यावेळी लग्नामध्ये ऐका, गनिमी कावायला म्हणायचं, त्यावेळी लग्नात शस्त्र वापरायला परवानगी असायची. गनिमी कावा, लग्नात शस्त्र परवानगी आहे आणि लग्न पुण्यातल्या एखाद्या आपल्या माणसाच्या सरदाराचं ठेवा आणि लग्नामध्ये वरातीत लोक जाणार आहेत ना, आपणच जाऊ. लग्न ठेवलं पुण्यात, खानाच्या सरदाराच्या मुलाचं, वरात निघणार धडाक्यात. ही वरात निघाली, खान परवानगी दिली खानानं. खानाचे माणसं फुटत होते, शिवबाराजांचे माणसं फुटत नव्हते. इथंच विजय होता. विजय इथंच आहे, आपले माणसं नाही फुटले पाहिजे, तुम्ही विजयी. ए राम जिंकला होता कारण त्याचाही भाऊ त्याच्याकडून होता. रावण हरला होता, त्याचा भाऊ रामाकडून होता. भावाला सांभाळा. मी त्या दिवशी बोललो ना, देवाचं भावाचं आणि गावाचं कधीच खायचं नाही, त्याला द्यायचं असतं. आणि बांध कोरीत आहे घरात कोंडू कोंडू हाणतंय भावाला, उचलू उचलू पटकी देते एकामेकाला.
खानाची माणसं फुटली, शाहिस्ते खानाची. शिवबाराजांची माणसं फुटत नव्हती. नाही नाही नाही. सगळ्यात मोठं यश होतं, शिवबाराजांची माणसं निष्ठावान होती. आणि तुमचा भाव हा निष्ठावंत असला पाहिजे. निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निर्धार हे वरम चुको नये. माणसं फोडली खानाची आणि त्यातल्या एका माणसाच्या मुलाचं लग्न ठरवलं आणि वरातीमध्ये माणसं शिवबाराजांनी स्वतःची माणसं वरातीत आणि निघाली वरात वाजत गाजत. आहा, नाचणारे आपलेच आणि वरात निघाली. वरातीत शिवबाराजे सुद्धा नाचायले. पत्ता लागला नाही कोण कुठं गेलाय. आणि वाजत गाजत वाजत गाजत ती वरात लाल महालाकडे लागली जायला. लाल महालाच्या दिशेने वाजत गाजत वरात निघाली रे. रमजानचे दिवस आहे. खान उपास सोडून बिनधास्त झोपलेला आहे. वरातीतली माणसं शिवराजाची, वरातीतली माणसं शिवराजाची. सगळं वराड शिवाजी महाराजांचं. खानाच्या कुठल्याच माणसाला पत्ता नाही. खानाच्या छावणीपासून, लाल महालापासून खानाची एक छावणी होती 1.5 कोस अंतरावर. तिथं पहारेकरी, छबिन्याचे पहारेकरी म्हणतात त्याला, गस्ती घालत होते हातात भाले घेऊन. या पहारेकऱ्यापासून बिंदास्त वरात गेली. खानाच्या परवानगीचं लेटर होतं, सरदाराच्या पोराचं लग्न आहे, त्यांना वरात काढण्यासाठी परवानगी आहे.